हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रतीक्षा. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेंगदाण्याची आमटी बनवणार आहोत. तर पहा, या ठिकाणी चांगले शेंगदाणे भाजून स्वच्छ मिक्सरला असे बारीक वाटून घेतलेले आहेत. पहा, त्याची साल काढून. तर आता साहित्य काय काय लागतं ते पाहूया. शेंगदाणे एक वाटी, मीठ, लाल तिखट, जिरं, हळद, कढीपत्ता, एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून, कोथिंबीर घेतलेली आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर पाहूया आता रेसिपी कशी बनणार आहे ते. तर कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन पळ्या तेल घालूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा. तर पाहूया आता रेसिपी. हे पहा, यामध्ये जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं छान असं मस्त तडतडलं की आपण त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता देखील छान असं मस्त फोडणी बसलेली आहे. आता एक कांदा आपण बारीक कापून घेतला होता, तो कांदा यामध्ये घालूया. जेवढा बारीक होईल तेवढा कांदा कापू शकता, चवीला छान लागतो या आमटीमध्ये. तर कांदा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेवर छान असा कांदा आपण भाजून घेणार आहोत. तर पहा, छान असा मस्त कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला बारीक गॅसवर. छान असा भाजून झालेला आहे कांदा आपला, पाहू शकता गोल्डन कलर देखील आलेला आहे. आता आपण यामध्ये हळद घालूया थोडीशी, लाल तिखट,
तिखट,
मिनिटभरासाठी मसाला असे परतून घेऊया आपण. हे पहा, आता कोथिंबीर घालते थोडीशी. छान असे तेलावर परतून घेऊया एक मिनिटभरासाठी. आणि आपण यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. हे पहा, एक वाटीच घेतलेला आहे. मी आमटी दोन लोकांसाठीच बनवते, त्यामुळे थोडीच करणार आहे. हे पहा, छान असं शेंगदाण्याचा कूट मस्त भाजून घ्यायचा आहे आपल्याला. शेंगदाणे कूट करताना शेंगदाणे जळायचे नाहीत आपल्याला भाजताना, नाही तर आमटी करपट देखील लागू शकते. छान असे मस्त भाजून घ्यायचे आणि साल काढून छान असे वाटून घ्यायचे मिक्सरला. तुम्ही कुटून देखील करू शकता, अजून छान लागते चव. मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे शेंगदाणे. हे पहा, छान मस्त तेल असं तेल सुटेपर्यंत छान असे भाजून घेणार आहोत आपण शेंगदाणे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी कमी साहित्यात होणारी अशी मस्त आमटी आहे. तुम्ही नक्की बन बनवू शकता. अगदी झटपट अशी होणारी. छान असं परतलं की छान चव देखील छान लागते. हे पहा, छान असं परतून घे व्यवस्थित. पहा, छान असं भाजून झालेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा व्हिडिओला, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. तर आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. त्यासाठी मी गरम पाणी तापायला ठेवलं होतं. हे पहा, छान असं मस्त तेल देखील सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी यामध्ये गरम पाणी घालूया आपण.
A B C D E U Q R S U E
तुम्हाला लागेल तसं यामध्ये गरम पाणी add करून घ्यायचे. हे पहा, थोडंसं गरम पाणी घालते आणखी.
पातळ घट्ट जशी हवे तशी तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
W Y J L O N A B C E
हे पहा, आणखी थोडंसं पाणी घालून छान अशी आपण हिला शिजवून घेऊया. आता तुम्ही ही आमटी प्रवासाला देखील नेऊ शकता. आपण यामध्ये टमॅटो टाकलेला नाही आहे. टमॅटो आवडत असेल तर घरच्या घरी खायची असेल टमॅटो देखील टाकू शकता किंवा बाहेर न्यायची असेल तर tomato न टाकता नेऊ शकता प्रवासाला.
Fourteen, one one ten, ten, one one, one two ten, one three thirty, one four forty.
यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आपण आणि कोथिंबीर. छान अशी उकळी काढून घेऊया आता. हे पहा, छान असा कलर देखील आलेला आहे.
B C D E F I J K L O P Q R
छान असे परतून घेऊया आपण. हे पहा, मस्त असा कड आलेला आहे आमटीला, पाहू शकता किती छान. गरम पाण्याने टाकल्याने तरी देखील छान आलेली आहे. तर आपली आमटी तयार झालेली आहे अशा पद्धतीने. हे पहा, मी तुम्हाला सर्व करून दाखवते किती मस्त झालेली आहे. पहा, अगदी तोटाच पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातावर देखील खाऊ शकता. थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय, thank you.